MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मनसे उमेदवार राजु उंबरकर यांच्या प्रचाराला वेग. वणी विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार राजु उंबरकर यांच्या प्रचाराला वेग आला असून जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष रुपेश ढोके हे मारेगाव तालुक्यातील ग्रामीण भागात कॉर्नर सभा माध्यमातून ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेत आहे. MAREGAON WARTA, Sachin Mishra, Maregaon, Yavatmal.
एक तर रेडीमेड उमेदवार विरुद्ध काम करणारा माणूस अशी ही लढत आहे. आणि राजूभाऊला यावेळेस संधी आहे. राजूभाऊला संधी आहे म्हणण्यापेक्षा ही आपल्या वणी विधानसभेतील जनतेला संधी आहे की कामाचा माणूस यावेळेस निवडून द्यायचा की असे रेडीमेड म्हणजे वेळेवर उभे राहणारे उमेदवार निवडून द्यायचे. आणि यावेळेस भाऊचा विजय नक्की आहे.
सन्माननीय राजुभाऊ उंबरकर यांच्या प्रचारार्थ आम्ही सर्व टीम गावागावामध्ये फिरत आहोत. उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे आणि निवडून येण्याचे 100% चान्सेस तयार झालेले आहेत. कारण मागील 5 वर्षामध्ये केलेली कामे, शेतकऱ्यांना केलेली मदत, विद्यार्थ्यांना केलेली मदत, रोजगार मेळावा घेतलेला, विवाह सोहळे असो, गरिबांना मदत असो आणि इतर कोणतीही मदत असो, मनसेकडून सर्वतोपरी झालेली आहेत आणि त्याच कामाची पावती आता आम्हाला या विधानसभेत मिळणार आहेत आणि ही सर्वांची अपेक्षा आहे. भरभरून लोक प्रतिसाद देत आहे आणि मतदान सुद्धा भरभरून करणार आहेत आणि झोळीत टाकणार आहे आणि विजय निश्चित होणार आहे. एवढे.